स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशा शब्दात इंग्रजांना ठणकावणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान राहिलंय. इंग्रजांविरोधात जनमानस घडवण्यात टिळकांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रात लिहिलेल्या अग्रलेखांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. त्यामुळंच त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असं संबोधलं जातं.
टिळकांचं नेतृत्व हे संपूर्ण भारतीयांनी स्वीकारलेलं नेतृत्व होतं. इतकंच नव्हे तर टिळकांचं नेतृत्व बहुआयामी होतं. या देशावरती असलेलं इंग्रजांचं जुलमी राज्य नष्ट करण्यासाठी कोणत्या कोणत्या मार्गाने प्रयत्न करता येईल याच्यावरती लोकमान्यांनी सखोल चिंतन केलं होतं आणि ज्या ज्या मार्गाने आपल्याला इंग्रजांना हटवणं शक्य आहे त्या त्या मार्गाचा अवलंब करण्यासाठी ते प्रयत्न करत होते.
लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमध्ये झाला. अठराशे सहासष्टमध्ये टिळक आई वडिलांसह रत्नागिरीहून पुण्यात आले. इथंच त्यांनी अठराशे बहात्तरमध्ये मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण केलं. त्यापूर्वी अठराशे एकाहत्तरमध्ये कोकणातील बल्लाळ बाळ कुटुंबातील सत्यभामाबाईंशी त्यांचा विवाह झाला. मॅट्रिकनंतर टिळकांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. अठराशे शहात्तरमध्ये ते डेक्कनमधून बी ए पास झाले. इथंच त्यांची आगरकरांशी ओळख झाली आणि मग दोघांनी देशकार्याला वाहून घेण्याचा संकल्प केला. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आर्यभूषण हा छापखाना काढून केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली. यातलं केसरी हे मराठी तर मराठा हे इंग्रजी भाषेतून प्रकाशित होत होतं. यापैकी केसरीचं संपादकपद हे आगरकरांकडं तर टिळकांकडे मराठाचं संपादकपद होतं. मात्र नंतर आगरकरांसोबत टिळकांचे मतभेद झाले आणि त्यांनी कर्जासह केसरीचं संपादकपद स्वतःकडे घेतलं. त्यानंतर दोन्ही वृत्तपत्रांची जबाबदारी टिळकांनी सांभाळली. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे वीस या चाळीस वर्षांमध्ये टिळकांनी पाचशे तेरा अग्रलेख लिहिले. त्यांचे केसरी आणि मराठामधील अनेक अग्रलेख चांगलेच गाजले होते. वृत्तपत्रांतून इंग्रज सरकारवर केलेल्या टीकेमुळं त्यांना तुरुंगवासातही जावं लागलं. मात्र तरीही इंग्रज सरकारविरोधात त्यांची लेखणी थांबली नव्हती.
त्यांनी या वृत्तपत्रातून केवळ बातम्या सांगितल्या नाहीत तर लोकांची मनं घडवली, त्या मनाला आकार दिला, त्यांच्यामधलं क्षात्रतेज जागृत करण्याचा प्रयत्न केला.
बंगालच्या फाळणीनंतर सर्व देशभर प्रक्षोभ उसळला आणि उग्र आंदोलन सुरू झालं. टिळकांनी या आंदोलनाला पाठिंबा देत स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य या चतुसूत्रीचा हिरिरीनं पुरस्कार केला.
इंग्रजांविरोधात लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशानं त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाचीही सुरुवात केली.
पूर्ण देशात एक स्वराज्याची ज्योत हे पेटवण्याचं काम लोकमान्य टिळकांनी त्या काळात केलं. केसरीच्या माध्यमातून अनेक अग्रलेख लिहिले, अनेक वेळा तुरुंगवास सुद्धा त्यांना त्याकरता भोगावा लागला. आणि समाजकार्य हेच देवकार्य हे माना आणि स्वराज्याकरता सगळ्यांनी एकत्र व्हा हा एक ब्रीदमंत्र त्यांनी सगळ्यांना देऊन या पूर्ण स्व स्वातंत्र्य संग्रामात ब्रिटिशांच्या विरुद्ध एक मोठी शक्ती ही भारतात उभी करण्यामध्ये लोकमान्य टिळकांचा हा फार मोठा हात आहे.
देशाच्या स्वातंत्र्याची पंचाहत्तरी साजरी करत असताना टिळकांसारख्या ओजस्वी स्वातंत्र्य सेनानीचं स्मरण आजही आपल्याला प्रेरणा देतं. देशासाठी आयुष्य वाहून घेणाऱ्या लोकमान्य टिळकांना या निमित्तानं त्रिवार नमन.